नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो मित्रांमध्ये थोड्याफार गप्पा गोष्टी करायला. तर ह्यांच्यासोबत गप्पा गोष्टी चालू होत्या, तेवढ्यात एक विषय निघाला बचत गटाचा. तर बचत गटाचा विषय निघाल्यानंतर न मुलं म्हणली नेमकं बचत गट ठेवायचा की फोडायचा. तर भरपूर मुलं आहेत बचत गटामध्ये. तर हे तर चौघा पाच जणांची चर्चा चालली की बचत गट आपण थोड ठेवायचा की फोडायचा. तर संध्याकाळी काय होतंय ते बघूयात बचत गटाच्या टायमिंगनुसार. तर चला, आत्ता बाजाराचा दिवस आहे, आज आठवडी बाजार आहे. तर बाजारात आलेलो आहेत आपण, बघू शकता इथं सगळी मुलं जमलेली आहेत. मागं बाजार भरलेला आहे. इथं बाजारात सगळी मुलं थांबलेली आहेत पैशाची वाट बघत. कवा आपल्याला पैसा येतोय, कवा आपण बाजार पाणी करतोय, कवा बाजारात भजे खायला जातोय. तर मित्रांनो, इथं बघू शकता पैशाचं चाललेलं आहे. तर आपण चला, आपण ह्यांचं पैसा पाणी वाटप होईन, चला आपण घरी जाऊन आपलं काम करूयात. तर मित्रांनो, घरी आलो आणि आज आपल्या घरचे बाहेर गेले होते. तर हे मुकचित्रा जे आपल्या दारात बांधलेलं असतंय, ह्यांचा आपल्याकडं आज दिवस आला होता, ह्यांना आपण रानात घेऊन जायचा. तर ह्यांना आपण रानात घेऊन आलेलो आहे, पाहू शकता तुम्ही. कारण ह्यांना उपाशी ठेवून तर जमणार नाही, कारण आपण उपाशी राहिल्यावर आपल्याला काय दिवस कसा जातो माहिती आहे. तर ह्यांना आपण आपल्या कपाशीच्या वावरात आणलंय आणि दिलंय सोडून. काय खायचं ते खावा, कापूस खावा नाही तर कपाशीचा पाला खावा, बिंदास खावा. म्हणजे आपण पण निवांत सावलीला थांबलेलो आहे. मग काय मित्रांनो, आपण निघालो होतो गुरांचं खायला आणायला. म्हणजेच आपल्या घरी तर काही गाया वगैरे नाहीत, पण आपल्या शेजारी मामाच्या घरी गायात आणि ते टाल चालले होते त्यांच्या रानात ट्रॅक्टर घेऊन. तर चला म्हणलं आम्हाला पण येऊ द्या, आम्हालाही ट्रॅक्टर चालवता येईल त्या नादाने. तर निघालोय मित्रांनो ट्रॅक्टर घेऊन रानात आपण मका आणायला गुरांना. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि आपले नवनवीन ब्लॉग येण्यासाठी ना चॅनलचं बेल आयकॉन बटन प्रेस करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या दारात आहे ना ही जी हत्यार दिसतं ना, हे फॉर्च्युनरपेक्षा ह्याला जास्त किंमत असते. त्यामागचं कारण तुम्हाला माहीतच असेल, ह्या ट्रॅक्टर जर शेतकऱ्याच्या दारात असेल तर ह्याचा दरारा वेगळाच राहतो. तर मित्रांनो, आपण रानात आलेलो आहे आणि आता चला ट्रॅक्टर लावून घेतो, कारण मका तोडायचं काम चालू केलेलं आहे. ट्रॅक्टरही पलीकडे लावलेला आहे. तर चला म्हणलं मामांना इकडं चेहरा दाखवा, आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला घेतो. तर मामा बघून आपल्याला हसले, पण काम काही सोडलं नाही. तर चला, दिवसही बारीक आहे आपल्याला, तर मका पटापटा तोडून घ्यायची होती. तर मका ही तोडून झाली आणि मका मागं ट्रॅक्टरच्या अवजारावर टाकायचं काम चालू होतं. तर मकाचं काम पण होत होतं आलं होतं. तर चला म्हणलं आता ह्यांचं काम होतंय तोपर्यंत आपण ट्रॅक्टर चालू करूयात आणि ट्रॅक्टर रानाच्या बाहेर काढूयात. तर मित्रांनो, आपण चाललोय ट्रॅक्टरमध्ये बसतोय. आता आपण भेटूयात डायरेक्ट संध्याकाळी नवीन विषयावर. तर चला बाय बाय मित्रांनो. मग काय मित्रांनो, आपण आलोय बचत गटाला आणि बचत गटापाशी आपल्या ठिकाणी सगळी मुलं जमायला लागलेली आहेत आणि थोडीफार मुलं आलेली आहेत. काही जण मोबाईल बघताय, काही जण विषय चाललाय बचत गट मोडायचा की ठेवायचा. तर लवकरच सगळी मुलं आले की विषय ठरेल नेमका. तर मित्रांनो, मुलं जवळपास सगळी येता येतात, तोपर्यंत बचत गट काय राहतोय का नाही काय कळाना झालंय. तर हा बचत गटमध्ये विषय ह्याचा हार्ड आहे, कारण ह्याचा पाय मोडलाय पण काय हे बचत गट सोडणार नाही, कारण पैसा एवढा दिवस भरलेला काय वाया जाऊ द्यायना.
पण चला मित्रांनो, सगळी मुलं आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. तर बचत गट शेवट ठरलेलंच होतं मुलांचं बचत गट तोडायचा, तर ते शेवट झाला शेवट. तर सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने पैसे जे काय वाटप वगैरे होते ते करून घेतली. घरी आलो, थंडीचे दिवस चालू होते, शेकोटी केली, शेकत बसलो. आजचा vlog इथे संपतोय. तर मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा.